मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजले साडेसहा आणि आता आपण करतोय चालू. आज अं, कमीत कमी तीन हजार तरी कमवायचे का तर बऱ्याच दिवस झाला नुसता टाइमपास चालू आहे, काय पैसा काय व्हाय नाही. त्याच्यामुळे आज बघू उबर चालू नाही ओला चालू, जे चांगलं रेट देईन ते. ओलाचं काय आपल्याला एवढं जजमेंट जुळत नाही. उबरचं कसं आहे, जजमेंट जुळतं बऱ्यापैकी. उबर उभा राहून सुद्धा देत नाही. ओलाचं जमतं बरं का, पण ते ओलाचं लोकेशनचा जरा प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे बघू आज जसं जमन तसं, पण तीन हजार झाल्याशिवाय आज घरीच नाही यायचं. बाहेर झोपायला लागलं तरी काय अडचण नाही. मस्तपैकी गाडी वगैरे पोचली, आता करतो चालू मस्तपैकी. बऱ्याच दिवस झाले नुसता टाइमपास होतोय, दोन हजाराच्या वर काय धंदाच जाय नाही. पण म्हणलं आज करावंच लागन, नाहीतर काही खरं नाही. आयला चालू करून तर बसलोय, पण ट्रिपच पडणार, उबरला पडणार, ओला ना पडणार. दहा मिनिटं झाले. एक पडली होती राजगुरुनगरची पाचशे रुपयांनी, पण म्हणलं राजगुरुनगरला जाऊन काय करता, का तर तिकडून ट्रिप रिटर्न ट्रिपचा लय प्रॉब्लेम आहे आणि म्हणजे रेट बी कमी होता, त्याच्यामुळे ती नाही घेतली. पण त्याच्यावर एक बी ट्रिप पडा नाही, ओलाची पडा पडली पडली कुठे आहे? सहा किलोमीटर पिकअप आहे नांदेड सिटी आणि ड्रॉप आहे रेल्वे स्टेशनला. किती? दोनशे सतरा रुपये. वा, भारी नियोजन आहे. आता थोड्या वेळापूर्वी मी यूट्यूब चेक करीत होतो, तर तिथं मला एक डिझायर टुरिस्टचा व्हिडिओ दिसला. म्हणजे नवीन डिझायर आहे ती टुरिस्ट मॉडेलमध्ये आली आहे वाटतं. तर अं, आली तर चांगली गोष्ट होईल, का तर तशी तर देत नाहीत मारुतीवाले, पण अं, एक टुरिस्ट म्हणूनच गाडी होती आणि ती डिझायरची नवीन लेटेस्टची डिझायर नाही का, ती टुरिस्ट म्हणून मध्ये बघितली मी. तर आली असा माझा अंदाज आहे. तर आली तर चांगली गोष्ट होईल. ती जर आली तर आम्ही पण गाडी बदलायचा विचार करू शकतोय. गाडी घ्यायचं ना काय नाही, पण इथं धंद्याचीच बोंब आहे, तर नुसतीच गाडी घेऊन काय करता. हिचं कसं आहे, ही वसूल गाडी आहे. हिचं जेवढं मी पैसे कमी तेवढं सगळं माझ्या खिशात येतात. तसं नवीन गाडी घेतल्यावर काय होईल, मला ते हप्ते भरावं लागतात. त्याच्यामुळं मी ग- गाडी घ्यायची डेअरिंग करी नाही. पण कसं का का गाडीत वाटतं घ्यावा बी, गाडीत वाटतंय नको नको, आता काय कळ कळा नाही. का तर ही दोन हजार अठराची गाडी आहे, जुनी झाली ती. मला प्रीमियमच्या ट्रिपा येत नाहीत, ट्रिपा बी कमी झाल्यात. माझी रेटिंग वगैरे सगळं चांगलं आहे, तरी बी ट्रिपा पडतात. पण गोच्या गो सिडानच्या इंटरसिटीच्या ट्रिपा सुद्धा कमी झाल्या आणि ओलाचं बी प्राईम प्लसच्या ट्रिपा पडत नाहीत. लोकांना सातशे आठशे रुपयाच्या पडत आहेत, पण मला अं, तीनशे चारशे याच हायेस्ट पडत आहेत, त्याच्यावर काय पडत नाहीत. आमचा गाडी घ्यायचा प्लॅन तर लय मोठा होता, पण आता गाडी धंद्याने साथ नाही दिल्यावर काय करता. पण गाडी घ्यायचीच आहे, का तर अं, गाडीची सवय लागल्यावर गाडीची सवय मोडत नाही. आता ही आता ही आता जरी नाही घेतली तरी हिचं दोन वर्षांनी वय संपणार आहे. दोन वर्षांनी एक्सपायर झाल्याच्या नंतर तरी घ्यायचीच आहे. पण बघू, जर जरी धंद्यासाठी नसली घ्यायची तरी बी आपली हाऊस म्हणून एक गाडी पाहिजे, का तर गाडी ती गाडीच असते. त्याच्यामुळेच मी ही गाडी की नाही की बुवा अं, घरची म्हणते ती इकून टाक नवी की, पण नवी घेतल्यावर मला माहिती की हप्ते जर एखाद्या वेळेस काय प्रॉब्लेम आला पडली.
हे या. शिवाजीनगर बस स्टँड गेली बो. हा काय म्हणतो, हा हप्त्याला एखाद्या वेळेस प्रॉब्लेम आला तर समजा नवी गाडी ओढून जाऊ शकते, तसं जुनी गाडी नेली ते हीच राहून द्यायची. आणि जरी विका, माझं नियोजन असं आहे की ही विकायची नाही, ही प्रायव्हेट करून घरी ठेवायची. जरी बुवा आपली दुसरी गाडी घेतली आणि तिला काय प्रॉब्लेम आला तरी बुवा आपली ही पहिली गाडी आपल्या हक्काची आपल्या जवळच राहील. आपली अगदी अतिशय हृदयाच्या जवळची गाडी आहे माझ्या, का तर ह्या गाडीतूनच म्हणजे मी शून्यातूनच वर आले, अख्खं जग बघितलंय. त्याच्यामुळे ह्या गाडीसोबत आपले बरेच इमोशन जुळलेले आहेत आणि म्हणजे बऱ्यापैकी चांगले आता चाललंय आता सध्या. आता कसं आहे, वय झालं म्हणून कंपनीने तिला आउटडेटेड करून टाकलं, पण ठीक आहे चला असू द्या. आ म्हणजे करायचं म्हणजे अजून बी त्याच्यावर तीन अडीच तीन हजार धंदा होतोच, पण बघू आता नव्या गाडीला तोड देणं अवघड आहे ह्या गाडीतून. ठीक आहे चला असू द्या. आईला सुरुवातच अशी खतरनाक झाली तर शेवट कसा काय हो होतोय काय नो. <laughs> पंधरा मिनिटं झाली पण ट्रिपच पडा नाही, काय का रे बो. आता जातो थोडा लोकेशन बदलतो, मग सकाळ सकाळ रोज गाडी पुसूस तरच ट्रिप पडत असतात, पण आज जरा डेंजरच वातावरण आहे. ओला आणि उबर दोन्ही केलंय चालू. आता थोडा नवले ब्रिज पशी जाऊन बसतो. <laughs> लयच अवघड आहे बो, काय खरं नाही. आता उबरला काय प्रॉब्लेम झाला ह्या आता माझ्या लक्षात आला की बुवा आता हे ऑफलाईन जात नाही. हे बघा, हे काहीतरी एरर येतोय, म्हणजे हे मोबाईल हँग झाला किंवा उबरच्या सिस्टीममध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला. असं झालं ना की सरळ मोबाईल एकदा रिस्टार्ट करायचा, रिस्टार्ट केल्यावर लगेच तुम्हाला लक्षात येईल काय विषय होतोय. रिस्टार्ट झालेला आहे आपला मोबाईल, बघूया आपण आता नेटवर्क येतं एक मिनटं. वन प्लस मी तर लय नाव ऐकलं होतं वन प्लसचं, पण ह्यो मोबाईल तसं म्हणाय नॉर्ड आहे. आता उबर चालू करू आपण. हम्म बघितलं का, ही ट्रिप ऍक्सेप्ट केलेली ही उबरला दिसतच नव्हती. मोबाईल स्विच ऑफ करून चालू केल्याच्या नंतर ही ट्रिप दिसायला लागली. आता कस्टमर तिथं थांबले तर बऱ्याच वेळ ही ट्रिप ऍक्सेप्ट करून झालं, पण म्हणलं ट्रिप का पडा नाही, ट्रिप का पडा नाही, आणि बंद करावं म्हणलं का तर ओलाला रिचार्ज करतो म्हणलं, उबर तर काय वाजा नाही, पण ही बंदच नव्हतं होत. बंद नाही झाल्यावर हे असा प्रॉब्लेम आहे. हा माझ्यासोबत आधी बी झालता, तुमच्यासोबत बी कधी असं झालं तर हा प्रॉब्लेम असतो मेन म्हणजे, हे तुम्ही लक्षात घ्या.
हे शक्यतो जे मोबाईलचे प्रोसेसर लय फास्ट नसतात ना त्यांच्यासोबतच हा प्रॉब्लेम होतो. का तर नवीन मोबाईल म्हणजे माझ्या मित्रांकडं बऱ्याच लेटेस्ट मोबाईल आहे फाईव्ह जी, त्यांना कधी असा प्रॉब्लेम येत नाही. पण माझा हा वन प्लसचा मोबाईल तीन वर्ष झाले ह्याला घेऊन आणि म्हणजे बऱ्यापैकी वापर चालू आहे. तो फाईव्ह जीच आहे पण तो कधी कधी उन्हाचा फार प्रॉब्लेम देतो. म्हणजे कसं आहे, मोबाईल गरम झाला की हे असा प्रॉब्लेम देणं किंवा नेटवर्क कमी पकडणं असे प्रकार चालू राहतात त्यामध्ये. तर असं तुमच्यासोबत झालं तर रिस्टार्ट करून लगेच चालू करायचं. किंवा मुंबईला गेल्यावर गेल्यावर बी एखाद्या वेळेस काय होतं, लय वेळ ट्रिपच पडत नाही. आता लोकलच्या ट्रिप वाजत नाहीत म्हणून लगेच अंदाज आला मला काहीतरी फॉल्ट झालाय. पण मुंबईला गेल्यावर ट्रिपच पडत नाही. मग <laughs> काय नाही झालं तरी एकदा दोनदा मोबाईल स्विच ऑफ करून उघडल्यावर समाधान लागत की बुवा आता काय नाही झालं असं, आता ओके कंडिशन मध्ये आहे. <laughs> नाही तर काय होतं, मुंबईला गेल्यावर बी कधी कधी असं एरर येतो आणि मुंबईची ट्रिप रिटर्न ट्रिपच वाजत नाही कवर पण. <laughs> आता वाजले सव्वा आठ, चला नाश्ता करतो मस्तपैकी. चारशे पंचवीस रुपये झालेत, <laughs> बरं झालं पोटापुरतं. आता एक कस्टमर भेटले होते आणि ते आमच्या गावाकडलेच होते आणि ते सांगत होते आमच्या मुलाला छत्तीस लाख रुपये पगार आहे पॅकेज, आणि तरी बी त्याच्या लग्नाला प्रॉब्लेम येतोय. म्हणजे लग्नाचा विषय तुम्ही समजू शकताय. तर त्यांचं ऐकून मला टेन्शन आलं, म्हणलं का मला तर छत्तीस हजार सुद्धा नाही, तर माझं होईन का नाही? ठीक आहे चला असू द्या, होईन नाही तर नाही, नाही होईन, जास्त टेन्शन नाही घ्यायचं. पण असं लोक म्हण म्हणायला लागल्या मग टेन्शन येतं की बुवा छत्तीस लाख रुपये पॅकेज आणि तरी बी लग्न व्हाय नाही म्हणल्यावर मग तर आमचं अवघड आहे. <laughs> छत्तीस लाख हो किती शून्य असते ते सुद्धा माहित नाही मला, पण ठीक आहे चला असू द्या. बऱ्याच दिवसातून आज एक रिझर्वेशन घेतली, मला लगेच लगेच नाश्ता करूच तर एक रिझर्वेशन इथूनच होती म्हणून म्हटलं चला घ्यावा. तर मला आधी नव्हतं असं फोन करीत, आता उबर फोन करतय, काय करताय तुम्हाला दाखवतो.
हॅलो. नमस्कार, हे उबर आहे. तुमची आरक्षित राईड सकाळचे नऊ वाजून एक मिनिट वाजता आहे. तुम्हाला ही ट्रिप करायची असल्यास तुम्हाला तात्काळ ऑनलाईन जावे लागेल. धन्यवाद, पुन्हा भेटूया.
भारी सिस्टम आहे, उबर बी काहीतरी सुधारणा करते. आता फोन करून सांगत आहे, म्हणजे लक्षात आणून देते की बा तुम्ही रिझर्वेशन ट्रिप घेतलेली ऑनलाईन जावा. एवढं सगळं करताय म्हणल्यावर मग उबरला अजून एक विनंती आहे की बा दोन तीन मिनिटं लेट झालं तर उबर डायरेक्ट ट्रिपच उडवून टाकतं, तशी उडवू नका. काय होतं ट्रिप उडवायचं ना, आता समजा एखादा ड्रायव्हर कसा असतो सिग्नलमुळं कुठेतरी ट्रॅफिक लागल्यामुळे दोन चार मिनिटं लेट होतो, तर उबेर काय होतं, उबेरच्या लक्षात आलं ना ह्यो टायमिंगला तिथं पोहोचणार नाही ड्रायव्हर, उबेर डायरेक्ट ट्रिप उडवतं आणि दुसऱ्या ड्रायव्हरला टाकतो. दुसरा ड्रायव्हर जायला तिथं लेट झालं तरी काय अडचण नाही, पण ह्या ड्रायव्हरची ट्रिप उडवतो, अशी सिस्टीम करतो. तर त्याच्यात बी काहीतरी सुधारणा झाली तर करा, असं मला उबरचं सुज सजेशन राहील. ठीक आहे चला. आत्ता वाजलेत साडेबारा आणि आपला धंदा झालेला आहे. किती झाला आहे?
उघडत नाही लवकर. बाराशे एकोणीस रुपये धंदा झालाय. मस्तपैकी खराडीत आलोय, आता जेवण करतो म्हणजे डोकं शांत होईल. जेवण झाले, आता करतो चालू, पण सी एन जी भरायचं आहे, त्याच्या आधी सी एन जी भरतो आणि मग करतो चालू. आज होते का नाही नाही सांगता यायचं, ट्राय करू आपण पूर्ण करण्याचं आपलं टार्गेट, बघूया काय होतंय. मी म्हणलं माझीच गाडी उन्हामुळं कमी ॲव्हरेज देते का, मी टेन्शनमध्ये होतो का माझी गाडी लयच ॲव्हरेज देते. पण आमच्या मित्रमंडळाच्या बी सगळ्यांच्याच गाड्या ॲव्हरेज कमी देतात उन्हाच्या, आणि एसी तर कायम चालूच ठेवावा लागतोय. <laughs> काल परवा दिवशी वाकडला ओरा गाडी पेटली वाटतं. तर असं होतंय का की बुवा उन्हाची गाडी जर जास्त चालवली तर गाडी पेटण्याची बी शक्यता असते का? माझ्या मते तर नसते. का तर गाडीत कंपनीने टेस्टिंग केलेली असते बरोबर भरपूर, कुठंतरी वायरिंग फॉल्ट झाल्याशिवाय किंवा काहीतरी फॉल्ट असल्याशिवाय गाडी पेटणं एवढं बी सोपं नाही. पण आता पेटत त्यात म्हणलं त्यात त्याच्या मग काहीतरी कारण असेल असं मला वाटतंय. जर खरंच जर उष्णतेमुळे पेटत असेल तर मग विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आम्ही तर मी तर मस्त भरपूर फुल एसीवर चालवलेली, मला मला कधी नाही असा प्रॉ प्रॉब्लेम जाणवला. पण पेटत यात पेटत यात <laughs> आता प्रत्यक्षात त्या ड्रायव्हर सोबत बोलल्याशिवाय खरं खोटं काय कळत नाही. असं भरपूर अफवा पसरवतात की सी एन जीमुळे गाडी पेटली, कुठं ए सीमुळे गाडी पेटली, उष्णतेमुळे गाडी पेटली. उष्णता आहे भरपूर मान्य आहे, पण कंपनीने पण त्या उष्णतेवर टेस्टिंग केलेली असते आणि लाखो गाड्यांमधून एखादी गाडी पेट पेट पेटती, मग त्या गाडीत मॅन्युफॅक्चरिंग फॉल्ट बी असू शकतो ना. ठीक आहे, चला असू द्या. मला तर नाही आला आजपर्यंत प्रॉब्लेम. आमचे मित्रमंडळ म्हणतात हेत का पळून पळून पेट एखाद्या दिवशी गाडी मग कळन तुला. <laughs> लयच अवघड आहे बुवा, काय करावं आता, धंदा करावं का नाही काहीच कळना. ठीक आहे, चला असू द्या, जातो आता सी एन जी भरायला. मस्तपैकी सी एन जी भरला, आता करतो चालू. अरे बापरे,
क्या यार, तुम्हारा भी एसी काम नहीं कर रहा है?
फुल है फुल,
फुल है लेकिन हवा कहाँ आ रहा है, ठंडा कहाँ कर रहा है? एक दो में ही एकदम ठंडा कर देता है।
तो आपके सामने फुल किया अभी.
भाई फुल करने से नहीं होगा, ठंडा तो नहीं हो रहा है ना, तो लग रहा है तुमको ठंडा।
वो गर्मी ज्यादा है ना, इसकी वजह से.
अच्छा, दो ही पे रखो यार, लेकिन ठंडा होना चाहिए तो.
अभी नहीं कर रहा, पूरा पूरा कूलिंग है उसमें.
अच्छा अच्छा.
सर्विसिंग नहीं करा है ये भी गाड़ी का।
या महाशयांवर तुमचं काय म्हणणं आहे बा? म्हणजे फुल एसी आहे तरी बी उगाच काहीतरी नाटकं करायची म्हणून एसी बडाव आणि एसी बडाव. फुल एसी होता मित्रांनो, त्या तुमच्या त्या व्हिडिओत आवाज सुद्धा येतोय हायवेचा, किती एसी फुल केलाय मी, तरी बी तो गडी म्हणतोय एसी वाढव. खरं म्हणजे या गाड्या माणसांची लायकीच नसते. आणि असल्या लोकांना माझं सांगणं आहे की तुम्ही जरा ओ टी पी सांगा टाकायच्या आधी सांगत जा एसी वाढवायचा आहे म्हणून. तुम्हाला लाथा मारून नाही बाहेर काढलं मी तर किंवा कोणी बी तर पैन लागली. ओ टी पी टाकल्यावर कसं आहे आमच्या गुतत यंत्रणा, पण ती कसं आहे आता मी तो शांत बसला तेवढ्या म्हणून ठीक आहे, तरी बी तो जर जास्तच हे केलं असतं तर मग त्याला उतरवलं असतं मी, पण तो शांत बसला तेवढ्यावर. का तर फुल एसी होता तरी बी तो म्हणत होता, माझा एसी कधी बी चालूच असतो मित्रांनो, जरी कस्टमर नसला तरी मी एक दोन वरती एसी चालूच ठेवतो. आणि मला असं काय माझ्या उबरची रेटिंग पाहू शकता तुम्ही, अशी काय कोणाची कंप्लेंट वगैरे कधीच नाही आली. किंवा पहिलाच गडी भेटला मला की ज्याला एसीचा फुल असून बी त्याला वाटतंय गरम होतंय. उगा काहीतरी नाटकं करायची म्हणून करायची. आणि माझ्या जागी जर तुम्ही असता तर तुम्ही काय केलं असतं ह्याच्याबरोबर जरा कमेंट करून सांगा बरं. आता बऱ्याच लोकांना वाटत असेल मी जरा जास्तच बोलतोय, पण जे लोक गाडी वापरतात त्यांना पण माहिती आहे की आपल्या जर गाडीचा एसी एसी कंटिन्यू एक वर दोन वर किंवा तीन वर लय तर लय जर लयच गरम असेल तर गाडी चांगल्यापैकी कूल होते. जर गाडीचा एसी फुल आहे आणि तरी बी तो माणूस जर एसी वाढवायला सांगत असेल तर हे कितपत योग्य आहे हे आता जे गाडीवाल्या माणसांना समजणार आहे की हे काहीतरी अतिशहाणा शहाणपणा आहे ह्यो. पण बऱ्याच लोकांचा असा गैरसमज होईल की बुवा मी ड्रायव्हरच कसं एसीचे पैसे देतो आम्ही तरी बी एसी फुल करायला काय अडचण आहे. अरे पण एसी फुल आहे तरी बी तुम्ही ड्रायव्हरला बो ऐकून दाखवता म्हणजे काय तुम्ही माणूस म्हणून हे हाय बोला मनाच्या लायकीचे आहेत का? कुठं
आपण त्या हायवेने समोर गेलो ना, तिथून युटर्न मारून इकडे यायचं होतो, इकडे मध्ये टाकली.
आता मला काय माहित, मला वाटलं लोकेशनवर जायचं, लोकेशन जे दिलं तिथेच जायचं असतं आम्हाला, दुसरीकडे
नाही नाही, मी मंगळवार पेठ टाकलंय.
आता मंगळवार पेठी बारीक नाही मोठी.
माझं डोकं बंद पडलं ना, कुठं जायचंय मला नेमकं काय समजेना माझं. मला तिथं हायवेला आलं होतं लक्षामध्ये.
आता मला काय माहिती तिथं युटर्न नव्हता. पाहुणे लोकेशन मध्ये टाकलं होतं मंगळवार पेठ आणि फार लोकेशन वर जाऊस तर तो काय नाही म्हणला, आणि लोकेशन वर आल्या म्हणला आपल्याला इथं नव्हतं जायचं, आपल्याला तिथंच जायचं होतं. आणि मग झोपला होता का काय, तो म्हणला होता मी मंगळवार पेठ टाकलं होतं. अरे पण मंगळवार पेठ काय बारीक नाही, तिथं तुम्हाला तुला कुठल्या दुकानात जायचे त्या दुकानाचं नाव टाकायचं. आता जवळजवळ सगळीकडं नव्वद टक्के बरोबर उबर लोकेशन पकडतं, पण तुम्ही जर मंगळवार पेठच टाकली तर ते मंगळवार पेठेत कुठं बी नेईन ना, त्यात उबरची काय चुकी आहे. आणि परत तुम्ही ड्रायव्हरला म्हणणार अरे मला इथं नव्हतं जायचं तिकडंच जायचं होतं, आणि हा परत मी गेलेल्या जागेवरच परत आलो माघारी, म्हणजे जिथून मी सुरुवात जाताना रस्ता होता का परत एक किलोमीटर युटर्न मारून परत तिथंच आलो. आणि मग मग भाऊ म्हणतोय हा इथंच जायचं होतं. म्हणजे काय भाऊ आता काय सांगायचंच काय. हा सगळा कशाचा परिणाम आहे माहिती आहे का, की उबर ओला ऍप्लिकेशन वर मापापेक्षा जास्त चारचाकी गाडी स्वच्छ स्वस्त दिसते, त्याचा परिणाम आहे की बुवा ज्या माणसाची टू व्हीलर वर जायची सुद्धा लायकी नाही ती सुद्धा माणसं आता चारचाकीत बसत आहेत. आणि <laughs> सीट बेल्ट लावायचा कसा ड्रायव्हर सांगतोय त्याला, म्हणजे इतके ते हुशार माणसं असते. तर ठीक आहे तुम्ही जा, पण व्यवस्थित वापरायचं काय ह्याचे बी काही नियम वगैरे असतात, त्याचे बी तुम्हाला माहीत पाहिजेत ना की बाबा लोकेशनवर लोकेशनवरच ड्रायव्हरला सोडायची बोली असते. त्याच्या पुढे तुम्हाला वाटतं तर आम्हाला असंच दो- दोन चार किलोमीटर असंच सोडावा, तर काय बुवा आता काय का रे. आत्ता वाजले तर आठ वाजून बारा मिनिटं. आपला धंदा झालेला आहे पंचवीसशे रुपये. आता चाललोय रूमवर, डायरीमध्ये ड्रॉप केला मी. तसंच अजून दीड दोन तास मारलं तर होते ना बरं का तीन हजार, पण <laughs> आता होते, पण उद्या उठायला लेट होईल, त्याच्यामुळे लय टेन्शन नाही घ्यायचं, आत्ता मापातच करायचं. विषय काय आहे विषय काय आहे की आपण आत्ता करायला करून जातो, पण काय होतं की उद्या उठायला लेट झालं की उद्या उद्याच्या इन्कमवर परिणाम होतो. त्याच्यामुळे मी <laughs> बऱ्याच वेळा असं केलं की एका दिवशी मोकार ताणायचं, मग आता समजा बारा वाजता केलं तर चार हजार बी होते, पण उद्या झोपूनच राहावं लागत, असा विषय होतो. त्याच्यामुळं जे लोक नवीन नवीन कसं होतं, असा गोळ होतो की बा अजून दीड तास दीड दोन तास मारतो, तीन हजारात लेवल करतो. पण कसं स्टेबल काम केलं ना की बा तोच टायमिंग मध्ये काय होतं, आता मी ह्याच्या आधी बऱ्याच वेळा ट्राय करून बघितले असं की बा नाही ते आपण आज करतो काम म्हणून उद्या झोपून राहतो. त्याच्यामुळं स्टेबलच काम करायचं किंवा आपलं एक फिक्स टायमिंग पाहिजे की ह्या टायमिंगला आपण सुरू करणार आणि ह्या टायमिंगला आपण बंद करणार. आता माझं हे सात आठ वाजताचं बंद करायचं टायमिंग असतं. मी किती जरी कामात असलो किंवा किती जरी ट्रिपा पडत असल्या तरी बी ह्या ह्या वेळेपर्यंत घराकडे यायचा माझा नियमच आहे. का तर नऊ वाजता जेवायचं आणि दहा वाजता झोपायचं आणि पहाटे पाच सहा सात सातच्या अगोदर गाडी चालू करायची असा नियम असतो. आता थोडंफार मागं पुढं होत आहे, पण हा नियमच आहे की आमचा म्हणजे ह्या वेळेस बंद करायचं. आता ते तुम्हाला सूट होईल का नाही नाही सांगता यायचं, पण जर लवकर झोपून लवकर समजा चार पाच वाजता जर चालू केलं तर चांगल्या बऱ्यापैकी धंदा होतो. पण ती उठ माणूस किती लवकर उठायचे ते त्याच्यावरती डिपेंड असतं. आता मी लय रान हाणतो की लवकर उठायचं लवकर उठायचं, पण सकाळ सकाळ सगळं मी चार दोन्ही मोबाईल मध्ये चार चार अलार्म लावून ठेवलेत, सगळं झोपत्यात पण मी उठत नाही, असा विषय होतोय. जाऊ द्या, चला ठीक आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. ओके.